घ्यायला येणार आहेत ते फक्त 1000 रुपये किंवा 500 रुपये तुम्हाला देणार आहेत. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. या कामगार नगरीमध्ये, या कामगारांच्या नगरीमध्ये आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, ज्या वेळेस या देशामध्ये आरूढ झालेलं हे भाजपचं मोदी आणि शहाचं सरकार यांनी त्याच्यावरती घाला घातला आणि आमचे लाखो तरुण ज्यांनी आश्वासन दिलं होतं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये की वर्षाकाठी आम्ही 2 करोड रोजगार उपलब्ध करून देऊ, पण ज्यावेळेस त्यांनी 44 कामगार कायदे 4 कोडमध्ये आणले, म्हणजे कायदे वेगळे आणि कोड वेगळे, ह्या कोडमध्ये आणलेले जे कायदे आहेत हे 44 कामगार कायदे, कायम नोकरी कायम कामगारच तुम्ही विसरून जा, परमनन्सी नोकरी विसरून जावा असं. आणि दुसरं एक महापाप त्यामध्ये त्यांनी केलेलं आहे की आपण शिक्षण घेतलं, आपला जन्म झाला, शिक्षण घेतलं झालं, आपला उदरनिर्वाह करायचा आहे, आपलं त्या ठिकाणी घर संसार थाटायचा आहे, अशा सगळ्या व्याप्तीमध्ये एखादा जर तरुण येणाऱ्या कालावधीमध्ये जाणार असेल तर त्याला कंत्राटीच्या माध्यमातून जावं लागेल, असं महापाप महाषडयंत्र या 4 कोडमध्ये त्यांनी निर्माण केले, रस्त्यावरती आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या कामगार नगरीमध्ये कामगारांना आव्हान आहे माझं, ज्या देशामध्ये कामगार कायदे तयार झाले त्याचा उपभोग यांनी पण घेतला आणि त्या उपभोग घेत असताना हे ज्यावेळेस 44 कामगार कायदे जे कामगारांच्या हिताचे होते, जे आमच्या देशव्यापी कामगार संघटना मग सचिन भाऊ आहेर पण आमच्याबरोबर होते, आम्ही सगळेजण एकत्रितरित्या लढत होतो. देशाचं आमचं नेतृत्व डॉक्टर सी संजीवा रेड्डी, जे देशामध्ये जॉईंट ॲक्शन कमिटी तयार झाली, देशाच्या ह्या चुकीच्या पद्धतीने आरूढ झालेल्या मोदी शाह सरकारकडे वारंवार मागणी आम्ही करत होतो की हे 44 कामगार कायदे आपण 4 कोडमध्ये आणतायत, ते रद्द करा, ते मागं घ्या. ह्या श्रम संहिता जर मागं घ्यायच्या असतील तर आपल्या ह्या डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना जे केंद्रामध्ये कामगार कायदे तयार होतात, जे शेतकरी कायदे विधेयक तयार होतात, तिथं अमोल कोल्हे सारखा हुशार माणूस आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचा आहे. त्यामुळं मी भावी खासदार म्हणून त्याचं या ठिकाणी नमूद केलं. पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला जे महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे 4 उमेदवार आहेत त्यांना आपल्याला भरघोस मतांनी सगळ्यांना निवडून आणायचं आहे. ही या ठिकाणी आपल्याला हा आपला संकल्प आपल्याला निश्चितपणे केला गेला पाहिजे. भाऊ, आज आपण या ठिकाणी बघतोय, आदरणीय पाटील साहेब, आपण या ठिकाणी आज आलात, बघितलं की इथलं सगळी व्यवस्था कशी आहे. ही व्यवस्था अशी आहे की तिथं एसी चालू नाही, इथं कूलर लावलेले आहेत दोन मोठे मोठे, त्याच्या आवाजामुळे लोकांना ऐकायला सुद्धा व्यवस्थित जात नाही. पण या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सत्ता कोणाची होती? गेल्या 5 वर्षामध्ये सत्ता ज्यांची होती ती भाजपची सत्ता होती. 27 लाखपेक्षा नागरिक ज्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये वास्तव्य करतात, जे करदाते नागरिक आहेत, या करदात्या नागरिकांच्या पैशाची लूट, या करदात्या नागरिकांच्या पैशावरती डल्ला, या करदात्या नागरिकांच्या पैशाची चोरी या भाजपची मंडळी जी महानगरपालिकेमध्ये निवडून गेली होती ती करत होती, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे या हॉलची ही परिस्थिती आहे. अँटी करप्शनच्या पोलिसांनी स्थायी समितीचा अध्यक्ष भाजपचा त्याला रंगे हात महानगरपालिकेच्या आवारामध्ये पकडलं होतं. कल्पना ना तुम्हाला सगळ्यांना? कल्पना आहे का नाही?
मग अशा व्यक्तींनी ज्यांनी 27 लाख नागरिकांच्या माना खाली घालायला लावल्या, अशा या भाजपच्या लोकांना आपल्याला निवडून द्यायचंय का हे आपण ठरवलं गेलं पाहिजे का नाही? काम आपल्याला करायचं का नाही? शेतकऱ्यांचं काही नाही त्यांनी मोडीत काढले, अशा लोकांना रस्त्यावर आणण्याचं काम आपल्याला करायचं का नाही? हा सगळा संकल्प आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. जास्त काही बोलत नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना साहेबांचं ऐकायचं आहे, सचिन भाऊ आयरांचं ऐकायचं आहे आणि आपले उमेदवार भावी खासदार अमोल कोल्हे साहेबांचा पण या ठिकाणी आपल्याला मनोगत ऐकायचं आहे आणि त्यांना आपल्याला संसदेमध्ये आणि या पुणे जिल्ह्यामध्ये आपले चारही उमेदवार यांना भरघोस मतांनी आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं आहे. एवढा संकल्प या ठिकाणी करूया आणि महाविकास आघाडी इंडिया आघाडीचा विजय असो हाच नारा आपण देऊया. थांबतो. धन्यवाद.